नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकीतील नवा बाजार मित्रमंडळाच्या गणेश मूर्तीला आज जॅपनीज टीमनी, जे भारतामध्ये आणि पुण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आलेले आहेत, एका कंपनीबरोबर त्यांचं टायअप आहे, त्यांनी आज खडकीतील आपला नवा बाजार गणपती बाप्पाला भेट दिली. त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी आरती करण्यात येत आहे. चला तर जाऊयात या जॅपनीज लोकांच्या हस्ते केलेली गणपती बाप्पाची आरती बघायला.
First we have to perform the puja of this area. Then other. Yes.
Ganpati Bappa.
दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बना, झुळझुळते नूपुरे शरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर.
Come closer, come closer.
त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे. माधवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बाप्पा.
आता आपण यांचा गणेश उत्सवमध्ये येऊन आम्हालाही त्यांच्या दर्शनाचा लाभ झाला आणि त्यांनाही आपण कसं साजरा करतो सण त्यांनाही पाहता आलं. आपण त्यांचा सत्कार करू या.
Happy that you came to see the Lord Ganesha.
So he is going to honor you with an Indian tradition.
This is the tradition in India to honor some respected person before die. This is the very main culture of it. And after putting this, holding, and this is the thing we offer you.
एकच.
Ganpati Bappa.
माझं नाव अनिरुद्ध पंत. मी अल्गो अनालिटिक्स प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कंपनीचा CEO आहे. आणखीन हे जपानहून आमचे पार्टनर्स आणि इन्व्हेस्टर्स आलेले आहेत आम्हाला भेटायला, आणखीन आमच्याबरोबर बिझनेस रिलेटेड डिस्कशन्स करायला. आणखीन ते गणपती बाप्पाच्या कृपेने ॲक्च्युली गणपतींच्या वेळेलाच त्यांचं येणं झालेलं आहे. सो त्यांना गणपतींना भेटायला आणि नमस्कारायला खूप इंटरेस्ट होता, त्यामुळे आम्ही त्यांना इकडे घेऊन आलेलो आहे. अमर सरांनी आम्हाला इकडे आणलेलं आहे. आणखीन त्यामुळे आम्हाला हे बघून, छान गणपतीची मूर्ती बघून खूप आनंद झाला.
Yeah, we are very happy to be here. We really feel the culture of the India. So we respect the Indian culture, and hopefully Japan and India has a strong and long relationship from now on. Thank you very much.
I'm very happy.
<laughs> About the culture?
Yeah.
Sir, how you feel?
Yeah, so perfect and amazing. I like the Indian culture. Yeah, thank you. Thanks a lot.
So he is well familiar with Pune. He goes to Tulshibag every time.
Okay.
Of Lord Ganesh is modak. After doing all this puja and all, you have to, no, no, you have to, yeah. This is the prasad, you call it prasad.
Prasad.
Prasad is the favorite thing of Lord Ganesh. We are getting it. Okay. Thank you very much. You know.
Okay, thank you, thank you very much.
Navabazar Ganesh उत्सवतर्फे एक जॅपनीज टीम पुण्याला आलती आणि त्यांना कुठनं तरी माहिती मिळाली की खडकी बाजारात बद्रीनाथ मंदिर खूप सुंदर केलं आहे. त्यांनी त्यांचे जे पार्टनर आहे त्यांना इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी इथं येऊन खूप खुश झाले आणि त्यांनी आरती करून त्यांचा सत्कार वगैरे करण्यात आला. धन्यवाद.